Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
गेल्या 17 वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गासंदर्भात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी जनआक्रोश समितीने आमरण उपोषण सुरू केलं होतं. रखडलेल्या या राष्ट्रीय महामार्गासंदर्भात उपोषणकर्त्यांनी आमदार भरत गोगावले यांची भेट घेतली आणि मुख्यमंत्री महोदयांना व्हिडिओ कॉलद्वारे या संदर्भातील परिस्थिती सांगितली. त्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी 19 ऑगस्टला भेट देण्याची वेळ दिली. काही कारणास्तव मुख्यमंत्री महोदयांना या उपोषणकर्त्यांना भेट देता आली नाही. त्यामुळे आता हे उपोषणकर्ते आक्रमक झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर माणगाव बाजारपेठ बंद ठेवण्याची हाक या उपोषणकर्त्यांनी दिली आहे. त्यानंतर संपूर्ण बाजारपेठेत आज शुकशुकाट पसरल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. रायगड प्रतिनिधी नितेश लोखंडे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.